जय महाराष्ट्र मंडळी. राहुरी हे महाराष्ट्रातील एक महत्वाचं औद्योगिक क्षेत्र मानलं जातं. राहुरी येथे महात्मा फुले कृषी विद्यापीठ हे जगभर प्रसिद्ध आहे. राहुरी हा विधानसभा मतदारसंघ अहमदनगर जिल्ह्यामध्ये येतो. आज आपण पाहणार आहोत राहुरी येथे सध्याच्या स्थितीला राजकीय चित्र नेमकं काय आहे. येणाऱ्या आगामी निवडणुकीसाठी राहुरी येथे शिवाजीराव कर्डिले यांना जिंकण्याची संधी भेटणार का? प्राजक्त तनपुरे यांना दुसऱ्यांदा निवडून येण्याची संधी भेटणार का? राहुरीमध्ये राजकीय वातावरणाची स्थिती सध्या कशी आहे? तसेच राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना फुटीमुळे राहुरी येथे काय बदल होणार आहे? राहुरीमध्ये यावेळी शिवाजीराव कर्डिले आणि प्राजक्त तनपुरे यांच्यामध्ये लढत रंगणार का? सुजय विखे नेमक्या कोणत्या मतदारसंघात उभे राहणार आहेत? या सर्व गोष्टींचा लेखाजोखा आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. राजकीय घडामोडी आणि ताज्या अपडेटसाठी चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. राहुरी विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे 223. राहुरी मतदारसंघात अहमदनगर जिल्ह्याच्या राहुरी तालुक्यातील वांबोरी, राहुरी ही महसूल मंडळे आणि राहुरी नगरपालिका, अहमदनगर तालुक्यातील जेऊर महसूल मंडळ, पाथर्डी तालुक्यातील करंजी महसूल मंडळ याचा समावेश होतो. राहुरी हा विधानसभा मतदारसंघ अहमदनगर लोकसभा मतदारसंघात मोडतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्राजक्त प्रसादराव तनपुरे हे राहुरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस फुटीनंतर प्राजक्त तनपुरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांना साथ दिलेली आहे. 2019 मध्ये भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चुरशीची लढत झाली होती. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार प्राजक्त प्रसादराव तनपुरे 1,09,234 मतांनी विजयी झाले होते. तर भाजपचे कर्डिले शिवाजी भानुदास यांचा 23,326 मताने पराभव झाला होता. 2014ची विधानसभा निवडणूक भाजप विरुद्ध शिवसेनेमध्ये अटीतटीचा सामना रंगला होता. 2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे शिवाजी भानुदास कर्डिले यांना 91,454 मते मिळाली होती आणि ते विजयी झाले होते. शिवसेना पक्षाच्या डॉक्टर उषा प्रसाद तनपुरे यांचा 25,676 मतांनी पराभव झाला होता. राहुरी येथे कायम तनपुरे घराण्याचे वर्चस्व राहिलेले आहे. बाबुराव तनपुरे, प्रसाद तनपुरे आणि प्राजक्त तनपुरे अशी तिसरी पिढी सध्या राहुरी विधानसभेवर वर्चस्व गाजवत आहे. तनपुरे या कुटुंबियांना 2009 मध्ये चांगलाच धक्का बसला. 2009 मध्ये राहुरी या मतदारसंघाची नव्याने पुनर्रचना झाली. राहुरी नगर, पाथर्डी अशा 3 तालुक्यातील काही गावांचा मिळून राहुरी विधानसभा मतदारसंघ निर्माण झाला. त्यावेळी प्रसाद तनपुरे यांनी नवीन जोडणाऱ्या गावांना फारसे गांभीर्याने घेतले नाही. त्यामुळे 2009 मध्ये प्रसाद तनपुरे यांना पराभवाचा सामोरे जावं लागला आहे. 2009 मध्ये भाजपकडून शिवाजीराव कर्डिले तर शिवसेनेकडून प्रसाद तनपुरे हे निवडणूक रिंगणात होते. परंतु मतदारसंघात बदलल्यामुळे शिवाजीराव कर्डिले यांना त्यांच्या नात्यागोत्यांचा चांगलाच फायदा झाला. तसेच त्यांना शिवसेना आणि भाजप युतीची साथ मिळाली. त्यामुळे कर्डिले यांचा 2009 मध्ये विजय झाला. 2014 मध्ये भाजप आणि शिवसेना तसेच सर्वच पक्ष युती न करता लढल्याने भाजपकडून शिवाजीराव कर्डिले तर शिवसेनेकडून प्रसाद तनपुरे यांनी त्यांच्या पत्नी उषा तनपुरे यांना निवडणूक रिंगणात उतरवले.
2014 मध्ये राहुरी येथे चौरंगी लढत झाली, त्यामुळे येथे मतविभागणी झाली. या मतविभागणीचा फायदा शिवाजीराव कर्डिले यांना झाला आणि 2014 मध्ये शिवाजीराव कर्डिले हे दुसऱ्यांदा आमदार झाले. सलग 2 वेळेस झालेला पराभव हा मात्र तनपुरे यांना कुठेतरी बॅकफुटला घेऊन गेला होता. 2019 मध्ये मात्र तनपुरे यांनी जोरदार तयारी केली आणि ते पुन्हा एकदा जोमाने राहुरी या विधानसभा मतदारसंघामधून 2019 ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळ हातात बांधून मैदानात उतरले. सलग 2 टर्म पराभव झाल्याचा वचपा भरून काढायचा या जोमाने त्यांनी तयारी सुरू केली. 2019 मध्ये ही भाजपकडून शिवाजीराव कर्डिले तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून प्रसाद तनपुरे यांचे पुत्र प्राजक्त तनपुरे यांना निवडणूक रिंगणात उतरवण्यात आले. 2019 मध्ये प्राजक्त तनपुरे यांनी शिवाजीराव कर्डिले यांचा पराभव करत स्वतःचा गड पुन्हा आपल्याकडे खेचून आणला. यामुळे माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे हॅट्रिक करण्याचे स्वप्न अधुरेच राहून गेले. त्यामुळे आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये राहुरी येथे पुन्हा एकदा भाजपकडून शिवाजीराव कर्डिले यांचे नाव चर्चेत आहे. परंतु महायुतीमध्ये अजित पवार गट यांचाही समावेश असल्यामुळे अजित पवार गट राहुरी या जागेवरती दावा करताना दिसत आहे. कारण राहुरी येथे अजित पवार यांचा मोठा गोतावळा आहे. तसेच राहुरी येथे लोकसभा निवडणूक झाल्यानंतर विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी सुजय विखे हेही इच्छुक असल्याचं बोललं जात होतं. परंतु सुजय विखे यांनी त्यांचा निर्णय बदलून त्यांना विधानसभा निवडणुकीचे आता संगमनेर मधूनच लढायचं आहे असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. त्यामुळे आता भाजपकडून तर शिवाजीराव कर्डिले यांचा मार्ग मोकळा झालेला आहे. परंतु आता अजित पवार गट याबाबत कोणती भूमिका घेणार हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हे स्वतःचा उमेदवार उभा करणार की भाजप पक्षाच्या उमेदवाराला मदत करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये राहुरी येथे निलेश लंके यांना पाहिजे तेवढे लीड मिळालेले नाही, परंतु राहुरी येथे प्राजक्त तनपुरे यांनी पुढे येऊन मोठ्या प्रमाणात निलेश लंके यांच्यासाठी प्रचार केला होता. राहुरी या विधानसभा मतदारसंघातील गावांचे विभाजन हे 2 लोकसभा मतदारसंघामध्ये होतं. एक लोकसभा मतदारसंघ म्हणजे अहमदनगर आणि दुसरा लोकसभा मतदारसंघ म्हणजे शिर्डी. त्यामुळे राहुरी तालुक्यातील गावांची लोकसभा निवडणुकीला मतांची विभागणी होते. त्यामुळे लोकसभा निवडणुकीला जरी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला चांगले लीड मिळाले नसले तरीही विधानसभा निवडणुकीला मात्र चित्र वेगळं पाहायला भेटू शकतं. तसेच शिवाजीराव कर्डिले यांनी अजितदादा पवार यांची भेट घेतली असल्याने मतदारसंघात नवीन चर्चा रंगलेली आहे. त्यामुळे शिवाजीराव कर्डिले हे भाजपकडून लढणार की राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटात प्रवेश करणार हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे मतदारसंघातील काम चांगले आहे, तरी सुद्धा 2019च्या निवडणुकीत मतदारांनी त्यांना नाकारलं आणि प्राजक्त तनपुरे यांना संधी दिली. त्यांना महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्रिपदही मिळालं. त्यांनी मंत्रिपदाचा योग्य वापर करून मतदारसंघातील अनेक कामे मार्गी लावली. प्राजक्त तनपुरे यांची राजकारण आणि सामाजिक जीवनात स्वच्छ प्रतिमा असल्यामुळे त्यांचे विधानसभेच्या सभागृहातील बोलणे अगदी सुसंस्कृत होते. म्हणूनच राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेच्या वतीने 2023-24 सालासाठी विधिमंडळातील सर्वोत्कृष्ट भाषणासाठी देण्यात येणाऱ्या उत्कृष्ट भाषण पुरस्कारासाठी प्राजक्त तनपुरे यांची निवड करण्यात आली. राष्ट्रपतीच्या हस्ते त्यांना हा सन्मानही देण्यात आला.
राहुरीच्या मतदारांचा सध्याचा मूड पाहता प्राजक्तदादा तनपुरे यांनाच पसंती राहील असं दिसतं. मात्र लोकसभेतील मतदारांनी घेतलेली भूमिका विसरून चालणार नाही. लोकसभेच्या निवडणुकीत राहुरी मतदारसंघातून भाजपला 11,936 मतांची आघाडी मिळालेली आहे. मिरी गटातील आणि वांबोरी गट, राहुरी शहर या भागातील मतदार कोणती भूमिका घेतात यावर राहुरी मतदारसंघाचा आमदार ठरतो. हा 2009 पासूनचा इतिहास आहे. जयंत पाटील आणि अजितदादा पवार यांच्यातील अंतर्गत संघर्षामुळे 2014 मध्ये तनपुरे यांचं तिकीट कट करण्यात आलं होतं. अजितदादा यांच्यामुळे 2014ला तनपुरे यांच्या जागी शिवाजी गाडे यांना तिकीट दिलं होतं. तेव्हा तनपुरे कुटुंब हे राष्ट्रवादीवर नाराज होतं, परंतु ते आता राष्ट्रवादीत असले तरी त्यांनी शरद पवार यांना साथ दिलेली आहे. त्यामुळे आता राष्ट्रवादी फुटीनंतर येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये प्राजक्त तनपुरे यांच्या मतदानावर परिणाम दिसणार आहे. तसेच अजितदादा प्राजक्त तनपुरे यांच्या विरुद्ध कोणते षडयंत्र वापरणार हेही पाहणं महत्वाचं आहे. तर या सर्व गोष्टींवर मात करण्यासाठी राहुरी या विधानसभा मतदारसंघामध्ये प्राजक्त तनपुरे आता कशी फिल्डिंग लावणार हे पाहणे महत्वाचं ठरणार आहे. सध्या तरी एकंदरीत वातावरण पाहता राहुरी येथे प्राजक्त तनपुरे यांचे पारडे जड दिसत आहे. परंतु राहुरी येथे सध्या नवीन नावाची चर्चा आहे, ती म्हणजे रामचंद्र उर्फ राजू शेटे. राहुरी येथे धर्मवीर छत्रपती संभाजीराजे युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजू शेटे हे अपक्ष म्हणून निवडणुकीला उभे राहणार अशा चर्चा भाजपच्या गटात आहे. त्यामुळे राजू शेटे हे अपक्ष म्हणून उभे राहतील तर याचा परिणाम प्राजक्त तनपुरे यांच्या मतावरती होणार आहे हे मात्र नक्की आहे. त्यामुळे आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट प्राजक्त तनपुरे यांच्या विरुद्ध भाजपचे शिवाजी कर्डिले तसेच अपक्ष म्हणून राजू शेटे अशी तिहेरी निवडणुकीची रंगत पाहायला मिळू शकते. तर मंडळी, हा होता राहुरी या विधानसभा मतदारसंघ येथील मतदारसंघाचा लेखाजोखा. तर मंडळी, राहुरी येथे कोण आमदार व्हावं असं तुम्हाला वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.